तर मित्रांनो, पेन्शनधारकांच्या चार मागण्या पूर्ण होणार, शासनाने घेतला मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक सुरक्षा हा प्रत्येक कामगाराचा अधिकार आहे. परंतु भारतात E P S पंच्याण्णव म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या लाखो निवृत्ती वेतनधारकांची वास्तविकता वेगळीच आहे. तर आजही छत्तीस लाखाहून अधिक E P S पंच्याण्णव पेन्शनधारक मासिक हजार रुपयांपेक्षा कमी रकमेवर आपले जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अनेक वर्षाच्या कामाच्या अनुभवानंतर अशी प्रत्यल्प रक्कम त्यांना अर्थपूर्ण जीवन जगण्यापासून वंचित ठेवत आहे. तर E P S पंच्याण्णव योजनेअंतर्गत सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये तीस पस्तीस वर्षे अथक परिश्रम केलेल्या कामगारांना निवृत्तीनंतर सरासरी फक्त अकराशे सत्तर रुपये मासिक पेन्शन मिळते. तर आज विकसित भारताच्या संकल्पनेकडे वाटचाल करत असताना वृद्ध जोडप्यांना अकराशे सत्तर रुपयांमध्ये महिनाभराचा खर्च भागवणे अशक्य प्राय आहे. तर महागाईच्या वाढत्या दरामुळे या निवृत्ती वेतनधारकांचे जीवन अधिकाधिक कठीण होत चालले आहे. तर आज बाजारात एका शेगडीचा गॅस सिलेंडर नऊशे रुपयांच्या आसपास आहे. तर एक किलो मिरची तीनशे रुपये, तर एक किलो तूर डाळ दीडशे रुपये, तर एक लिटर दूध साठ रुपये, तर एक किलो बटाटे चाळीस रुपये, एक किलो कांदे चाळीस रुपये. अशा परिस्थितीत फक्त अकराशे सत्तर रुपयांमध्ये महिनाभर कसे जगावे, त्यात वैद्यकीय खर्च आणि घरभाडे यांचा समावेश केला तर हा आकडा किती अपुरा आहे याची कल्पना येणार आहे. तर आज आपण देशातील अनेक योजनांअंतर्गत विविध लाभार्थ्यांना आर्थिक मदत देतो. उदाहरणार्थ स्वतंत्र सैनिकांना पस्तीस हजार रुपये मासिक पेन्शन, केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान नऊ हजार रुपये, ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांना किमान पंधरा हजार रुपये, संसद सदस्यांना पन्नास हजार रुपये पेन्शन मिळते. अशा परिस्थितीत E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांना फक्त अकराशे सत्तर रुपये मिळणे हे अत्यंत अन्यायकारक आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेरा मध्ये कोश्यारी समितीने E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी तीन हजार रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती. परंतु दोन हजार चौदा मध्ये सरकारने ही पेन्शन केवळ हजार रुपये निश्चित केली, त्यातही महागाई भत्ता समाविष्ट नव्हता. त्यानंतरच्या दहा वर्षामध्ये महागाईचा दर लक्षणीय प्रमाणात वाढला आहे, परंतु पेन्शनमध्ये कोणताही वाढ झालेला नाही. तर यामुळे कोश्यारी समितीच्या शिफारसींप्रमाणे किमान तीन हजार रुपये पेन्शन अधिक महागाई भत्ता मिळावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. तर आजच्या महागाईच्या दरानुसार ही रक्कम किमान सात हजार पाचशे रुपये असावी अशी पेन्शनधारकांची मागणी आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या न्याय मागण्यांसाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या आठ वर्षापासून अथक प्रयत्न करत आहे. तर देशभरात विविध आंदोलने, धरणे, उपोषणे, रॅली आणि बैठकांद्वारे पेन्शनधारकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु आजपर्यंत सरकारकडून याबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. तर मित्रांनो, अनेक खासदार आणि मंत्र्यांनी या समस्येची गांभीर्यता ओळखून त्याबाबत सहानुभूती दर्शवली आहे, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दुःखाची बाब म्हणजे पेन्शन वाढीची वाट पाहत अनेक वृद्ध पेन्शनधारक मृत्युमुखी पडले आहेत. तर मित्रांनो, पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत जाणून घ्या. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या चार प्रमुख मागण्या आहेत. तर पहिला बघा, किमान पेन्शन वाढ. वर्तमान हजार रुपयांऐवजी सात हजार पाचशे रुपये मासिक किमान पेन्शन. तर पेन्शनमध्ये महागाई भत्त्याचा समावेश. तर दुसरं बघा, मोफत वैद्यकीय सुविधा. E P S पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा. तर तिसरं बघा, उच्च पेन्शनचे फायदे. सर्वोच्च न्यायालयाच्या चार ऑक्टोबर दोन हजार सोळा आणि चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या निर्णयानुसार सर्व निवृत्ती वेतनधारकांना वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ, कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व पात्र पेन्शनधारकांना हा लाभ मिळावा. तर चौथा बघा, नॉन ई पी एस पेन्शनधारकांसाठी व्यवस्था. नॉन ई पी एस पेन्शनधारकांना पाच हजार रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.